पैठण तालुक्यातील पाटेगाव येथील गोदावरी नदीत सोमवारी 15 डिसेंबर रोजी हातपाय बांधलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला होता. या मृतदेहाची ओळख पटली असून त्या तरुणाचा गळा आवळून खून करून पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने पोत्यामध्ये नदीत आणून टाकल्याचं पोलीस तपासात समोर आलंय.
कृष्णा पंढरीनाथ धनवाडे राहणार गदेवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील असल्याचे तपासात उघड झाले आहे. पैठण शहरालगत असलेल्या शेवगाव रोडवरील पाटेगाव पुलाखालील गोदावरी नदीच्या पात्रात पोत्यामध्ये हातपाय दोरीने बांधलेल्या अवस्थेत मृतदेह तरंगत आल्याची घटना उघडकीस आल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, पोलीस निरीक्षक महादेव गोमारे, सह पोलीस निरीक्षक CP Pawar, police उपनिरीक्षक प्रमोद यादव, अजिज शेख, सह फौजदार सुधीर ओहोळ, नरेंद्र अंधारे, राजेश आटोळे, भाऊसाहेब तांबे, लक्ष्मण पुरी, मुजू पठाण सह फॉरेन्सिक पथक दाखल होऊन मृतदेह छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला होता. या तरुणाचा गळा आवळून खून झाल्याचं शवविच्छेदन अहवालात स्पष्ट झालंय. या प्रकरणी पैठण पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या तरुणाचा खून कोणी केला व का केला याचा तपास सुरू असल्याची माहिती पैठण पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांनी दिली आहे.